ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये प्रियाने आता इकडे कल्पनाला मारण्याचा प्रयत्न केलाय. हो, कारण प्रियाची अशी एक गोष्ट कल्पनाने सगळ्यांच्या समोर एक्सपोज केले की प्रिया हादरले. आधी प्रताप आणि मग ही कल्पना सुद्धा जर का या सगळ्यामध्ये आता माझ्या विरोधात गेली तर, म्हणून चक्क प्रियाने कल्पनाला आता असं काहीतरी करून मारण्याचा प्रयत्न केलाय. पण सायलीच्या हुशारीने कल्पनाचा जीव कसा वाचलाय आणि त्या कल्पनाला सायलीच्या पायाशी कसं यायला लागलंय. सायली मी चुकले म्हणत कल्पना सायलीच्या पायाशी आले. असं प्रियाने काय केलंय, का केलंय आणि ते नंतर कल्पनाला कसं समजलं की हे प्रियाने केलंय, सगळं सगळं पाहू. इकडे अश्विनच्या वाढदिवसाला प्रिया सांगण्याचा प्रयत्न करत असते की अश्विन तुझा वाढदिवस आहे म्हणून मी स्पेशल सगळं केलंय. त्यावरती मग आता इकडे पूर्णाजी आणि कल्पना प्रियाच्या विरोधात जातात आणि आता इकडे कल्पना सांगायला लागते, तन्वी अगं तू इतकं खोटं कसं काय बोलू शकतेस? म्हणजे आता इकडे अश्विन अरे ही जेवण बनवणार होती म्हणून आता सायली बाहेर गेली होती, पण सायली परत आतमध्ये आली, सायली आली आणि सायलीने सगळं जेवण केलं. यावरती मग आता पूर्णाजी म्हणते सायली आणि त आपली कल्पना या दोघींनी मिळून जेवण केलं. तन्वी तू का हे असं वागत आहेस, तू का चुकीचं वागत आहेस आणि चुकीचं वागून सगळ्यांना का असं खोटं बोलतेस? यावरती प्रिया आता चांगलीच चिडते. प्रिया विचार करते हे काय चाललंय, म्हणजे आता ही कल्पना तर कल्पना, पण आता या सगळ्यामध्ये कल्पनाच्या नादाने पूर्णाची पण बिघडेल. त्यावरती प्रताप म्हणतो तन्वी अगं आम्ही सगळे तिकडे असताना, आम्ही तुला पाहिलेलं असताना सुद्धा आता या सगळ्यामध्ये तू जर का हे करत असशील तर तू किती खोटं बोलतेस. यावरती आता इकडे प्रिया रूममध्ये निघून जाते आणि त्यावरती अश्विन म्हणतो तन्वी तू खोटं का बोललीस, का खोटं बोलायची तुला आता गरज पडली? असं म्हटल्यावरती मग आता प्रिया विचार करते नाही नाही आत्ता तर मला काहीतरी करायलाच पाहिजे. आणि कल्पना म्हणते तन्वी खरंच मला आता असं वाटायला लागलंय की तू किती खोटं बोलतीयस, मी तुझा सपोर्ट करून चूक तर नाही करत. मग प्रिया रूममध्ये येते, नाही काहीही केलं तरी ही कल्पना आता सगळ्या याच्यामध्ये आता माझ्या विरोधात गेली तर काही माझं खरं नाहीये, मला काहीतरी करायलाच पाहिजे, काय करू काय करू, या कल्पनाला सायलीपासून लांब केलं पाहिजे. काही नाही, या कल्पनाचा एकतर जीव जाईल आणि त्याचा आरोप सायलीवरती येईल, म्हणजे आता दोन्ही कटकटी जातील, ही सायली पण जाईल आणि ही कल्पना पण जाईल. मग पूर्णाजीला कसं मॅनेज करायचं मी बघेन, ऑलरेडी कल्पनाला काही झालं तर हा प्रताप पण विरोधात जाणार नाही. असं म्हणत प्रिया टोकाची भूमिका घेते आणि आता प्रिया विचार करते काही नाही, माझ्यावरती कोणताही संशय येणार नाही याची आता मी बरोबर काळजी घेते. असं म्हणत प्रिया या सगळ्यामध्ये आता इकडे हे करायला लागते आणि प्रिया सांगायला लागते की आत्ताच्या आत्ता या कल्पनालाच मी आता बरोबर धडा शिकवते. असं म्हणत प्रियाच्या डोक्यामध्ये काही ना काहीतरी घाणेरडा प्लॅन चालू असतो आणि मग मात्र आता प्रिया किचनमध्ये येते. किचनमध्ये आल्यावरती प्रिया सांगते, बरोबर आहे, सायलीच सगळं करते ना, मी खरंच काही करत नाही. मग आत्तासुद्धा तूच सगळं कर आणि सगळ्यांसाठी छानपैकी आता कॉफी बनव. यावरती सायली म्हणते, हे बघ, तू मला सांगायची गरज नाही आहे मी काय करायचं आणि काय करायचं नाही ते. आता इकडे प्रियाला दाखवून द्यायचं असतं की काहीही झालं तरीसुद्धा सायली या सगळ्यामध्ये आता सगळ्यांच्या जीवावरती उठले आणि ती मुद्दामच हे सगळं करते. मग आता सायलीने कॉफी बनवल्यावरती इकडे आता प्रिया आता ही कॉफी सगळ्यांना नेऊन देणार असते. पण नेत असताना प्रियाने कल्पनाच्या कॉफीमध्ये असं काहीतरी टाकलेलं असतं की ज्याच्यामुळे कल्पनाची तब्येत बिघडेल, तिच्या जीवावरती सुद्धा बेतेल. प्रिया आता स्वतःला चूक बरोबर सिद्ध करण्यासाठी ती आता कोणत्याही खालच्या पातळीला जायला सुद्धा तयार होणार असते. मग त्याच वेळेला इकडे आता सायली कॉफी बनवते, प्रिया ती कॉफी देते आणि सगळ्यांना देते. पूर्णाजी म्हणते, अगं तन्वी, आज काय कॉफीचा हा प्रकार? म्हणजे आता सगळ्यांना कॉफी प्यायची असेल ज्याला तर तो मागेल ना. यावरती प्रिया सांगते, नाही असंच, म्हणजे आता काही काय झालंय, सगळ्यांनी सांगितले की मला काही येतच नाहीये, तर म्हटलं चला मी की मला येत नाही तर मी सगळ्यांना कॉफी तरी पाजते. पूर्णाजीला हे जरा विचित्र वाटतं. आणि आता सायलीने बनवलेली कॉफी प्रिया गाळते आणि गाळून कॉफी सगळ्यांना देते. आणि ती मुद्दाम बोलते, सायली तूच बनवलेस बरं का कॉफी, मी फक्त गाळून देती आहे, असं ती दहा वेळा बोलते, जेणेकरून या सगळ्यामध्ये आता कुणीही तिच्यावरती संशय घेऊ नये. पण सायलीला संशय येतो, दहा वेळा ही असं का बोलतीये? म्हणजे आता कॉफी तर ही गाळतीये, पण कॉफी का हिला मुळात द्यायची आहे? काही ना काहीतरी गौडबंगाल आहे हे सायलीच्या लक्षात येतं, पण इतका कपटी डाव ही खेळेल असं वाटत नसतं. मग मात्र आता इकडे प्रिया सांगते, घे बाबा तूच कॉफी नेऊन दे, असं म्हणत ती सायलीला कॉफी द्यायला सांगते. आणि सायलीच्या नजर चूक जोपर्यंत होते तोपर्यंत तिने या सगळ्यामध्ये आता बोलवलेलं असतं ते म्हणजे तिने आता कॉफीमध्ये काहीतरी टाकून दिलेलं असतं. मग हे सगळं झाल्यावरती आता कॉफीमध्ये काहीतरी टाकल्यावरती मग आता इकडे ती सायलीला कॉफी देते, जा जा सगळ्यांना कॉफी दे, दे सगळ्यांना कॉफी आणि या सगळ्यामध्ये आता सगळं सगळं सांग, असं म्हटल्यावरती मग आता इकडे सायली कॉफी देते. सगळेच जण कॉफी पितात, पण कल्पना कॉफी प्यायल्यावर तिला डोकं दुखायला लागतं, तिला खूप अस्वस्थ होतं आणि तिला चक्कर यायला लागते. आणि बाजूला अश्विन उभा असतो. अश्विन या सगळ्यामध्ये आता पाहत असतो आणि काय झालं आई, काय झालं? त्याच वेळेला कल्पना खाली कोसळते. कल्पना कोसळ, पूर्णाजी म्हणते, काय ग, काय झालं हिला? यावरती अश्विन म्हणतो, काहीतरी गडबड आहे, आत्ता जस्ट कॉफी प्यायली आणि लगेचच तिला काहीतरी त्रास होतोय. मम्मा मम्मा तू पाणी पी बरं, असं म्हणत तो तिला पाणी प्यायला सांगतो. ज्या वेळेला तिला पाणी देतो पण कल्पनाची तब्येत आता अधिकच बिघडलेली असते. पूर्णाजी म्हणते, अश्विन तू एक काम कर, तू हिला वरती घेऊन जा आणि वरती घेऊन हिला आता काही औषध पाणी द्यायचं असेल तर बघ. कल्पनाची बिघडलेली तब्येत बघता मग आता कल्पनाला वरती शिफ्ट करण्यात येतं आणि त्यावरती अश्विन म्हणतो मला ना काहीतरी टेस्ट वगैरे करायला लागतील असं म्हटल्यावरती अश्विन आता डॉक्टरांना बोलवून तिचे सॅम्पल देतो. पण त्याच वेळेला सायलीच्या लक्षात येतं की कॉफी प्यायल्यावरती काहीतरी असं घडलंय की ज्याच्यामुळे आईंना त्रास झालाय. मग त्यानंतर अश्विन म्हणतो रिपोर्ट येईपर्यंत आपण काही करूयात नको, नक्की काय झालंय. ॲक्च्युली कल्पनाला फूड पॉयझनिंग झाले असतं. प्रियाने त्याच्यामध्ये काहीतरी घाणेरडं आता टाकलेलं असल्यामुळे मग मात्र कल्पना ही आता फूड पॉयझनिंगची शिकार झालेली असते. मग सायली ज्या वेळेला किचनमध्ये येते तेव्हा तिला आठवतं की मी ज्या वेळेला कॉफी बनवत होते ही तिकडे लुडबुड लुडबुड काहीतरी करत होती, काय करत होती ही तिकडे असं म्हणत मग मात्र आता इकडे सगळ्या गोष्टी तिला अचानकपणे समजतात आणि ती विचार करायला लागते की या सगळ्यामध्ये आता आपल्याला काहीतरी हिने आता घोटाळा केलाय. मग त्यावरती लगेचच सायली तिला आता मिठाचं पाणी प्यायला देते. मिठाचं पाणी ती मुद्दाम प्यायला देते जेणेकरून तिला उलट्या होतील. काहीतरी गडबड आहे हे ज्या वेळेला तिच्या लक्षात आलेलं असतं तेव्हा मिठाचं पाणी देऊन उलट्या करून मग आता कल्पनाला बरं करण्याचा पूर्णपणे सायलीचा प्लॅन असतो. मग सायली तिला मिठाचं पाणी देते आणि त्यानंतर कल्पनाला ती सांगते, आई मी सांगते म्हणून प्या, या सगळ्यांनी तुम्हाला उलटी होईल आणि उलटी झाल्यावरती मगच तुम्हाला या सगळ्यामध्ये बरं वाटेल असं म्हटल्यावरती मग आता कल्पना ते पाणी पिते. पाणी प्यायल्यावरती कल्पनाला फटाफट फटाफट उलट्या व्हायला लागतात. ज्या वेळेला कल्पनाला उलट्या व्हायला लागतात त्यावेळेला कल्पनाला आता मात्र बरं वाटायला लागतं आणि त्याच वेळेला कल्पनाला जेव्हा बरं वाटतं तेव्हा ती सायलीला म्हणते, सायली तू दिलेल्या या पाण्यामुळे मला उलट्या झाल्या. यावरती सायली म्हणते, कदाचित या सगळ्यामध्ये तुम्हाला आता ना काहीतरी पोटामध्ये असं गेलेलं आहे जे तुमच्या पोटामध्ये जायला नको होतं, पण पण आता तुम्हाला बरं वाटतंय ना, अश्विन भाऊजी रिपोर्ट घेऊन येतील आणि तोपर्यंत मग आता आपण वाट बघूया, तुम्ही तोपर्यंत झोपा असं म्हणत ती आता कल्पनाला झोपायला सांगते. ज्या वेळेला ती कल्पनाला झोपायला सांगते तेव्हा कल्पना म्हणते, हे बघ एक काम कर ना, तू सायलीला बोलव, सायलीला बोलव, मला सायलीसोबत बोलायचं आहे असं म्हणत कल्पना सायलीला विमलला बोलवायला सांगते. तोपर्यंत इकडे आता विमल जेव्हा बोलवायला येते तेव्हा प्रियाकडे सायली आलेली असते आणि सायली सांगते, एक गोष्ट लक्षात ठेव, मला कळलंय तू कॉफीमध्ये आईंच्या काहीतरी टाकलंस ना, अगं तुझ्या माझ्यात वाद होता ना, मग जर का तुझ्या माझ्यात वाद होता तर तू आईंच्या कॉफीमध्ये का हे टाकलंस, काय गरज होती तुला हे सगळं करायची असं म्हणत मग मात्र चिडलेली सायली आता तिच्या अंगावरती ओरडते आणि त्यावरती प्रिया सांगायला लागते, मी टाकलं, मी नाही टाकलं, तूच काहीतरी टाकलेस, तुला कसं कळलं गं टाकलंय. यावरती आता इकडे सायली सांगते, मी त्या कॉफीचा मग पाहिला, बाकी सगळ्यांच्या कॉफीच्या मगमध्ये काहीच नव्हतं, मग त्याच कॉफीच्या मगमध्ये कुठून आलं. यावरती प्रिया म्हणते, तुला माहिती, तू त्यांना मीठ दिलंस आणि तू मिठाचं पाणी देऊन उलट्या करायला लागल्यास म्हणजे तुला माहिती होतं की काहीतरी असं घडलंय की ज्याच्यामुळे कल्पनाचा कल्पना आईचा जीव धोक्यात आहे आणि म्हणून हे सगळं तू केलंस ना, तूच मुद्दाम केलंस, तूच मुद्दाम केलंस असं म्हणत ती ओरडायला लागते. आणि ओरडत ओरडत ती आता सायलीच्याच अंगावरती तू हे सगळं मुद्दाम केलंस असं बोलायला लागते. सायली म्हणते खबरदार प्रिया. यावरती प्रिया म्हणते का खबरदार, तूच टाकलंस ना काहीतरी. यावरती सायली आता प्रियाचे हात बघते. प्रियाच्या हाताला निळं निळं काहीतरी लागलेलं असतं आणि त्याचमुळे सायलीला लगेच समजतं की ह्या प्रियाने काहीतरी टाकलंय. पण सायली तेव्हा काही बोलत नाही, ती सगळ्यांच्या समोर तिला एक्सपोज करणार. तोपर्यंत अश्विन येतो आणि अश्विन म्हणतो मम्मा काय झालं? यावरती म्हणते काही नाही, मला सायलीने मिठाचं पाणी दिलं आणि त्यामुळे उलट्या झाल्या. त्यावरती अश्विन म्हणतो हे सायली वहिनीने चांगलं केलं, कारण सायली वहिनीने हे केल्यामुळेच आता तुझ्या पोटामध्ये पॉयझन होतं काहीतरी कसल्या तरी प्रकारचं आणि ते सगळं बाहेर आलेलं आहे. यावरती मग आता इकडे कल्पनाला शांत झोप लागते, तिच्यावरती आता उपचार सुरू होतात आणि त्यानंतर अश्विन म्हणतो बरं झालं सायली वहिनी तू वेळेवरती तिला आता मिठाचं पाणी दिलंस ते, कारण जर का या सगळ्यामध्ये तिची तब्येत अजून उशीर झाला असता ना तर पोटामधल्या विषाने परिणाम केला असता, पण हे विष तिच्या पोटात गेलं कसं? यावरती आता इकडे प्रिया नाटक करणार असते, पण तोपर्यंत आता मात्र सायलीने तिला रंगेहात पकडलेलं असतं. मग त्यावरती कल्पना उठ आणि कल्पना थोडी बरी होत असते. त्यावरती आता इकडे सायली सांगते प्रिया तुझा हात दाखव असं म्हटल्यावरती प्रिया म्हणते का? यावरती सायली सांगते आता जो कॉफीचा मग आता इथे होता ना, जो कॉफीचा मग फक्त आणि फक्त आईना दिलेला होता, त्याच्या आतमध्ये निळा निळा काहीतरी पदार्थ लागलेला आहे आणि आईंच्या पोटामध्ये विष गेलंय असं आता अश्विन भाऊजींनी सांगितलेलं आहे. मग आईंच्या पोटामध्ये विष गेलंय याचा अर्थ की त्यांना या सगळ्यामध्ये आता काहीतरी या कॉफीतनंच दिलेलं आहे, कारण ही कॉफी मला दिसतीये ना, हिच्या तळाशी ब्लू ब्लू झालेला आहे. तू मघाशी इकडे आली होतीस ना? यावरती मग आता चिडलेली पूर्णाजी म्हणते म्हणजे तुला काय म्हणायचंय, तन्वीने हे सगळं केलंय, तन्वीने ह्यात टाकलंय, आम्ही तुझ्यावरती आरोप केला तर, कारण तूच तर कल्पनाचा आत्ता जीव वाचवलास, तुलाच जर का नाटकं करायची असतील तर. यावरती सायली सांगते हो बरोबर आहे, तुम्हाला तसं वाटणं साहजिक आहे, पण आता मी प्रियाचा तुम्हाला हात दाखवते असं म्हटल्यावरती प्रिया आता चांगलीच फडफडायला लागते, गडबडते आणि तिला काय बोलावं काय करू नये काहीच कळायला मार्ग नसतो आणि ती विचार करते ही तर स्वतःला डिटेक्टिव्हच समजायला लागलेली आहे. आणि त्यानंतर मग आता प्रिया समोर आणत तिचा हात धरत सायली दाखवते, हे बघा हिच्या हाताला निळं लागलंय. यावरती प्रिया म्हणते काय माझ्या हाताला? यावरती सायली सांगते जर याच्यामध्ये मी काही टाकलं असतं तर माझे हात निळे झाले असते ना.
तुझा हात निळा झाला याचा अर्थ या ह्याच्यामध्ये तूच टाकलंस ना, तू इथे आली होतीस लुडबुड करायला, मी पाहिलं होतं तुला, तू आलीस आणि कॉफी मीच दिली ना, केली पण मीच, मग तू याच्यामध्ये काय करत होतीस तिकडे? आता सगळ्यांना संशय येतो, प्रिया बरोबर गडबडते, तिचा हात निळा झालेला असतो आणि त्यामुळे प्रियाकडे आता काही ऑप्शन पण नसतं. सायली म्हणते, लाज नाही वाटत तुला? या सगळ्यामध्ये माझ्यावरती राग काढायचा म्हणून तू आईंच्या जीवाशी खेळतेस. खरंच तुझ्यासारखी नीच मुलगी नाही मी पाहिली. खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आता इतकी नीच मुलगी आहेस ना, असं म्हणत सायलीने आता सगळ्यांच्या समोर तिला एक्सपोज केल्यावरती तोपर्यंत सगळ्यांनाच धक्का बसतो. अश्विन म्हणतो, काय हे? कल्पनाला पण धक्का बसतो, म्हणजे मला मारण्याचा प्रयत्न केलास तू. अश्विन म्हणतो, इतकी कशी तू निर्लज्ज तन्वी, तुझे हात निळे आहेत आणि याचा अर्थ तूच टाकलेस का हे सगळं केलंस? असं म्हटल्यावर ती कल्पना हादरते. मला मारण्याचा प्रयत्न? कल्पनाला स्वतःवरती विश्वासच बसत नाही की प्रिया असं काही करू शकते आणि या सगळ्यामध्ये सायलीला फक्त खोटं ठरवण्यासाठी हिने इतकं सगळं केलंय म्हणजे ती काय काय करू शकते याचा अंदाज कल्पनाला, अश्विनला आणि बाकी सगळ्यांना हळूहळू आलेला असतो. आणि त्यानंतर मग आता अश्विन म्हणतो, तन्वी तन्वी का केलंस तू हे सगळं? असं म्हटल्यावर ती कल्पना प्रियाला सांगते, बाद झालं आता, तुझा काय तो सोक्षमोक्ष लावायलाच पाहिजे. रविराज भाऊजींना मी बोलवून घेते आणि त्यानंतर जे काही आहे ते बोलू आपण. प्रिया गडबड, कल्पना रडायला लागते. सायली सांगते, आई लिंबू पाणी घ्या, तुम्हाला बरं वाटेल. यावरती कल्पना म्हणते, सायली मला माफ कर, खरंच मी चुकले, तुझ्यावरती कधीही विश्वास नाही ठेवला आणि तू मात्र इतकं सगळं सहन करून आमच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिलीस. मला खरंच तुझं खूप कौतुक वाटतंय, मला माफ कर, मी अशी कशी करंटी की तुला ओळखू शकले नाही. असं म्हणत कल्पनाने हार मानत प्रि आता इकडे सायलीला बरोबर सायलीच्या पायाशी आलेली आहे. चांगल्यातून वाईट घडतं, वाईटातून चांगलं घडतं, तसं आता कल्पनाचे डोळे उघडलेत आणि या सगळ्यामध्ये सायलीची तिने माफी मागितली.